जसजशी मला शुद्ध येत होती मी उठण्याचा प्रयत्न करत होते, परंतु असं वाटत होतं जणू काही माझं पूर्ण शरीर कोणीतरी साखळदंडाने बांधून ठेवलं आहे. मी माझ्या शरीराचा एक अवयव देखील हलवू शकत नव्हते. माझं पूर्ण शरीर सुन्न पडलं होतं. मी पुन्हा पुन्हा प्रयत्न केला, परंतु माझा प्रत्येक प्रयत्न अयशस्वी ठरत होता. मी माझ्या शरीराचा कोणताच अवयव हलवू शकत नव्हते. नाही माझ्या पायांची बोटं हलत होती आणि नाही पाय हलत होते. आणि हीच परिस्थिती हातांच्या बोटांची आणि हाताची होती. त्यानंतर मी स्वतःचे डोळे उघडून मला त्या अवस्थेत पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु ते करण्यात देखील मला अपयश मिळाले होते. मी खूप वेळेस त्याला हलवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु खूप वेळानंतर मी हारून शांत बसली. त्यामुळेच माझ्या डोळ्यातून कितीतरी अश्रू उघळत कानावरून माझ्या उशीवर आले होते. माहीत नाही ही कसली असहाय्यता होती. त्यामुळे हात देखील मी हलवू शकत नव्हते. मला तर काही आठवत देखील नव्हतं की मी कोण होते. मी माझ्या बुद्धीवर खूप जोर देत होते, परंतु मला तर काहीच आठवत नव्हतं. तेवढ्यातच मला दरवाजा उघडण्याचा आवाज आला आणि सोबतच कोणीतरी वेगाने पावले उचलत माझ्याजवळ येत आहे असा आवाज माझ्या कानावर पडला. मी डोळे उघडून त्याला पाहू इच्छित होते, आवाज देऊन त्याला बोलू इच्छित होते, परंतु मी त्यापैकी एकही काम करू शकत नव्हते. माझ्या डोळ्यातून पुन्हा अश्रू वाहू लागले. तेवढ्याच मला माझ्याजवळ कोणाच्या तरी ओरडण्याचा आवाज येऊ लागला. डॉक्टर, इकडे या, हे बघा, या पेशंटच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहेत. लगेचच थोड्याच वेळात माझ्या आजूबाजूला एकच गोंधळ निर्माण झाला. पावलांच्या जड आवाजांसोबत खूप साऱ्या लोकांचा एकत्र बोलण्याचा आवाज मला ऐकू येऊ लागला. मग त्यानंतर कोणीतरी माझी नस चेक केली, माझ्या हृदयाची धडधड चेक केली. त्यानंतर मला माझ्या हातावर कोणीतरी इंजेक्शन दिला असं जाणवलं आणि मग त्यासोबतच माझं पूर्ण शरीर पुन्हा सुन्न होत असल्याचं मला जाणवलं. पुन्हा एकदा जेव्हा माझं एकदमच शरीर सुन्न पडलं तेव्हा त्या खोलीमध्ये एक प्रकारची शांतता पसरली होती. जणू काही कोणीतरी मेलं आहे असं वातावरण निर्माण झालं. थोड्या वेळानंतर मला माझ्या कपाळावर कोणाच्या तरी हाताचा स्पर्श जाणवला. त्याच्यासोबतच कोणाचा तरी आवाज आला होता. डॉक्टर आजचे झाले, ते व्हायला नको हवं होतं. आपल्याला कसे करून हिला थांबवावे लागेल. हे तर नशीब आहे की नर्सने आपल्याला वेळेवर इन्फॉर्म केलं, नाहीतर जर ही शुद्धीवर आली असती तर तुला माहीत आहे आज काय झालं असतं. उभ्या उभ्या आपली तर नोकरी गेली असती आणि त्यासोबतच आपल्या इज्जतीचा जो काही फालुदा झाला असता तो तर वेगळाच. आपल्याला याच्यापुढे बारीक लक्ष ठेवावे लागेल. तिच्या डोळ्यातून अश्रू निघणे याचा अर्थ तुला माहीत आहे ना? हे कधी होतं हे मी तुला सांगितलं होतं. हिची काळजी घे, परंतु तरी देखील तू माझ्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाहीस. हा तुझा बेजबाबदारपणाचा परिणाम आहे. त्यामुळे परिस्थिती आज इथपर्यंत पोचली आहे. मला तुझ्याकडून या अशा बेजबाबदारपणाची अजिबात अपेक्षा नव्हती.
ठीक आहे, आता जाऊ देत. यापुढे तुला हिच्यावर बारीक लक्ष ठेवायचं आहे आणि प्रत्येक तासानंतर इथे चेकअप करायचं आहे. यापुढे मी तुझा कोणताच बेजबाबदारपणा आणि हलगर्जीपणा सहन करणार नाही. आणि सर्वात आधी तर त्या नर्सची ड्युटी चेंज कर आणि तिचं तोंड बंद कर. तसं आज तिने आरडाओरडा करून पूर्ण दवाखाना एकत्र केला होता. मला तिच्याकडून चांगल्याची काहीच अपेक्षा नाही. ती कोणासमोरही तिचं तोंड उघडू शकते. तू तिचं तोंड बंद कर, मग त्यासाठी तुला काहीही करावं लागलं तरी चालेल. जर तिचा जीव देखील घ्यावा लागला तरी देखील मागे पुढे पाहू नकोस. आणि जर ती पैशांवर गप्प झाली तर तिला इतका पैसा दे की आयुष्यात कधीही चुकून आज जे या खोलीत झाले ते कोणाला सांगू शकणार नाही. आज तर आपण जेमतेम वाचलोय. जर आपल्याला यायला थोडा देखील उशीर झाला असता तर काहीही झालं असतं. आणि या काहीहीचा अर्थ तुला चांगलाच माहीत आहे. मला असं वाटत नाही की तुला नव्याने या काहीहीचा अर्थ सांगण्याची गरज आहे. असं बोलून तो माणूस शांत झाला. तेवढ्यातच त्या माणसासोबत दुसऱ्या एका माणसाचा आवाज आला, जो आधीच्या माणसाला सांगत होता, याचा अर्थ माझ्यापेक्षा अजून कोणाला चांगला ठाऊक असेल. यासोबतच त्या माणसाने पहिल्या माणसाला निर्धास्त व्हायला सांगितलं. तो बोलत होता की तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. यापुढे माझ्याकडून परत कधीही अशी चूक होणार नाही आणि तो आजच त्या नर्सचा काहीतरी बंदोबस्त करेल. त्यानंतर ती नर्स दवाखान्यातच काय तर तिच्या आसपास देखील दिसणार नाही. असं बोलून कदाचित ते दोघेही बाहेर निघून गेले होते. हा अंदाज मी पावलांचा आवाज माझ्यापासून दूर आणि सोबतच दरवाजा उघडल्याच्या आवाजावरून बांधला होता. मला समजत नव्हतं की ते लोक कोण आहेत. ते माझे शुभचिंतक होते की दुश्मन? जर शुभचिंतक आहेत तर मला शुद्धीत का येऊ देत नाहीत? खरं तर मी सगळं काही ऐकू शकत होते, सगळं काही जाणवू शकत होते. आणि जर लोक माझे दुश्मन आहेत तर माझी इतकी काळजी का घेत आहेत? त्या लोकांबद्दल मी काहीच अंदाज लावू शकत नव्हते. मी त्यावेळी देखील माझे डोळे उघडण्याचे खूप प्रयत्न करत होते, परंतु मला यश मिळाले नाही. असंच बेडवर पडून पडून माहीत नाही मला किती तास झाले होते. जेव्हा पुन्हा एकदा खोलीचा दरवाजा उघडला गेला आणि पावलांचा आवाज ऐकू येऊ लागला, त्या पावलांच्या आवाजाने माझ्या जवळजवळ येत होता. मग त्यानंतर कोणीतरी येऊन ओल्या कपड्याने माझे हातपाय आणि तोंड पुसलं. सोबतच ती बोलत होती, माहीत नाही इतकी सुंदर लोक इतकं वाईट नशीब घेऊन का जन्माला येतात. इतकी दिसायला सुंदर तरुण मुलगी आहे, माहीत नाही हिला काय झालं आहे. ते लोक तर बोलत होते की मागच्या बारा वर्षापासून ही कोमामध्ये आहे. तिच्या तोंडातून निघालेले शब्द माझ्या डोक्यावर एखाद्या आभाळाप्रमाणे कोसळली होती. मी मागच्या बारा वर्षापासून कोमात होते या गोष्टीचा काय अर्थ होता? हे बारा वर्षापासून अशीच कोमात पडलेली होती.
सुन्न होऊन बेडवर पडलेली होती. माझ्या डोळ्यातून पुन्हा अश्रू वाहू लागले. माझ्या हृदयाची धडधड अचानक एकदमच वाढू लागली आणि श्वास चढू लागला. तेव्हा त्या नर्सने मला असं बघून कदाचित कुणाला तरी फोन केला होता. पाच मिनिटातच माझ्याजवळ मला माझ्यासोबत काल असणाऱ्या माणसांचा आवाज ऐकू येऊ लागला. तो काहीतरी इन्स्ट्रक्शन देत होता, सोबतच माझा चेकअप देखील करत होता. त्याने कालप्रमाणे मला कोणतं तरी इंजेक्शन दिलं आणि मग पुन्हा एकदा मी बेशुद्ध होऊ लागले. पुन्हा जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा देखील मी माझे डोळे उघडू शकत नव्हते. खरं तर मी पुन्हा पाहू इच्छित होते की ते लोक कोण आहेत जे मला ठीक होऊ देत नव्हते, कारण की मला सारखं सारखं बेशुद्धीचे इंजेक्शन दिलं जात होतं आणि मी इथे दवाखान्यात का होते? माझ्यासोबत असं काय झालं होतं ज्यामुळे मी कोमात गेले होते? प्रयत्न करून देखील मला काहीच आठवत नव्हतं. कालची ती दोन आवाजं आज देखील ऐकू येत होती. ते दोघे मी ठीक होत आहे हे पाहून अजूनच टेन्शनमध्ये येत होते. माहीत नाही त्यांना असं केलं काय केलं होतं ज्यामुळे ते इतके घाबरले होते की मी ठीक होत असून सुद्धा मला ठीक होऊ देत नव्हते. असं काय होतं ज्यामुळे ते त्यांच्या नोकरीचं कर्तव्य देखील पार पाडत नव्हते? कारण की डॉक्टरांचं पहिलं कर्तव्य रुग्णाचा जीव वाचवणं हे असते, परंतु हे तर काहीतरी वेगळंच करत होते. ते दोघं खूप वेळापर्यंत बोलत होते आणि त्यांना याबद्दल काहीच माहीत नव्हतं की मी त्यांची प्रत्येक गोष्ट ऐकत होती. आता फक्त मी याचीच वाट पाहायची की ते कधी येतील आणि कधी काय बोलतील, जेणेकरून त्यांच्या त्या बोलण्यातून मी स्वतःबद्दल काहीतरी जाणून घेऊ शकेल. कारण की आता फक्त तो एकच मार्ग होता, त्यामुळे मी स्वतःची ओळख करू शकत होते. त्या दोन लोकांचं बोलणं ऐकून असं वाटत होतं की त्या लोकांना माझ्याबद्दल सर्व काही माहीत आहे. आता फक्त लवकरात लवकर मला स्वतःची ओळख जाणून घ्यायची होती. मी विचार केला होता की आजनंतर मी कोणाच्याही पुढे कोणत्याच प्रकारे प्रतिसाद देणार नाही, कारण की प्रतिसाद देऊन काहीच फायदा नव्हता, उलट नुकसान आणि नुकसानच होतं. कारण की त्या लोकांना जरा देखील माझ्या रिकव्हरीबद्दल समजायचं तेव्हा ते मला पुन्हा कोणतं ना कोणतं इंजेक्शन मारून बेशुद्ध करायचे. तिथे मी जास्तीत जास्त शुद्धीत राहू इच्छित होते. ती दोन माणसे आणि ती नर्स याशिवाय कोणीही माझ्या खोलीत येत नव्हतं. मला आता त्या माणसांची भीती वाटत नव्हती, कारण की मला समजलं होतं की ते मला जीवानिशी मारणार नाहीत. जर त्यांना मला मारायचं असतं तर त्यांनी मला इतकी बारा वर्ष कोमात ठेवलं नसतं. जीव घेण्यासाठी तर विषाचा एक इंजेक्शन देखील पुरेसं असतं. आतापर्यंत माझा खेळ संपला असता. नक्कीच त्यांची काहीतरी गरज माझ्याशी निगडीत होती आणि आता हे सगळं मला जाणून घ्यायचं होतं. वेळ निघून चालला होता. एक दिवशी असंच मी स्वतःला हलवण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा कोणीतरी जोरजोरात बोलत खोलीत येण्याचा आवाज मला आला.
खूप कोणीतरी जोरजोरात बोलत त्या खोलीत दाखल झालं. येणार तो माणूस खूपच रागात होता. तर आधीची दोन आवाजांची माणसं त्याला जायला सांगत होते आणि तो रागाने बोलणारा माणूस त्या दोन्ही माणसांवर खूप ओरडून बोलत होता. तो माणूस बोलत होता, हे मी काय ऐकतोय? ही रिकवर होते? मी सांगितले जाणारे औषध जे तिला वापरले जातात त्यातून ती कशी काय रिकवर होऊ शकते? तुम्हाला माहीत आहे ना, जर ती शुद्धीवर आली तर काय होईल? आणि मागच्या दिवसात मी ऐकलं आहे की तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी तुम्हा लोकांना सांगितलं आहे की मला हिची एक एक क्षणाची खबर पाहिजे. मग इतक्या मोठ्या बातमीबद्दल मला का नाही सांगितलं? त्या माणसाचा राग काही केल्या कमी होत नव्हता. तर आधीच्या दोन माणसांपैकी एक माणूस त्याला म्हणाला, जसं तुम्ही समजताय तसं काहीच नाही. तिच्या डोळ्यातून कोणतेच अश्रू आले नाहीत. ती तर तिची सलाईन लीक झाली होती. त्याचे थेंब डोळ्यावर पडले. त्या नर्सला तिचे अश्रू वाटले. जर असं काही झालं असतं तर आम्ही ते सर्वात पाहिलं तुम्हाला सांगितलं असतं. आणि ही बातमी देखील चुकीची आहे की ती रिकवर होत आहे. हिच्यामध्ये काहीही प्रोग्रेस झाली नाही. ही एकदम आधीसारखीच आहे. एका जिवंत मृतदेहापणे फक्त श्वास चालू आहे. मी त्या माणसांचं बोलणं ऐकून हैराण झाली, कारण की त्या माणसाने माझ्याबद्दल जे काही सांगितले होते ते सर्व काही खोटं होतं. तेवढ्यातच मला माझ्या गालावर कोणत्या तरी हातांचा स्पर्श जाणवला आणि सोबतच तिरस्काराची झुळूक देखील जाणवली होती, ज्याने मला स्वतःची ओळख दाखवून दिली. मला माझ्या भूतकाळातला एक प्रसंग आठवू लागला. मी एका झटक्यातच माझे डोळे उघडले आणि मग त्या माझ्या अंगावर असणाऱ्या माणसाला शरीराच्या पूर्ण ताकदीनिशी स्वतःपासून दूर केले. मला शुद्धीत आलेले पाहून त्या खोलीतील तीनही लोकांना खूप मोठा झटका बसला. त्या तिन्ही लोकांना मी खूप चांगल्या पद्धतीने ओळखत होते. माझ्या शरीराने काम करायला सुरुवात केली होती. लगेच उठून बसले होते, परंतु असे केल्यामुळे मला माझ्या शरीरात एक वेगळ्याच प्रकारच्या वेदना जाणवू लागल्या. परंतु त्यावेळेला मला स्वतःमध्ये हिंमत निर्माण करायची होती, ताकद निर्माण करायची होती. मला शुद्धीत पाहून ती दोन्ही माणसे त्या माणसाकडे गेली ज्याला मी धक्का देऊन स्वतःपासून लांब केलं होतं आणि तो आता डोळे मोठे करून माझ्याकडे पाहत होता. जशी त्याची नजर दुसऱ्या माणसांवर पडली तेव्हा ते खूपच रागाने त्याच्याजवळ येत होते. तेव्हा तो एकदमच धाव धावत त्या खोलीतून निघून गेला. एक माणूस लगेचच त्याच्या मागे मागे जाऊ लागला. तर दुसऱ्या माणसाला मी लगेचच पोलिसांना बोलवायला सांगितलं, कारण की जे काही झालं होतं ते आता खूप झालं होतं. आता मी त्या माणसाला अजिबात सोडू इच्छित नव्हते. एकदा मी त्या माणसावर विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली होती, ज्याचा परिणाम ही माझी अवस्था होती. काही क्षणातच पूर्ण हॉस्पिटलमध्ये गोंधळ निर्माण झाला होता, कारण की माझे नाव सुजाता खराडे आहे. माझं वय अडतीस वर्ष आहे. माझा जन्म चांगल्या सुशिक्षित आणि खूप श्रीमंत अशा घरात झाला होता. माझे बाबा करोडपती होते. शहरामध्ये त्यांचा स्वतःचा दवाखाना होता. त्या दवाखान्यामध्ये खूप साऱ्या लोकांचा इलाज अगदी मोफत केला जात होता. माझे बाबा खूपच चांगले आणि प्रेमळ मनाचे होते. ते कोणत्याही अपेक्षेशिवाय इतरांना मदत करत होते. इतके श्रीमंत असून देखील कधीही त्यांच्यामध्ये गर्व, अहंकार दिसला नाही.
ते स्वच्छ मनाचे होते. हेच कारण होते की पूर्ण शहरामध्ये माझे बाबा आणि त्यांचा दवी दवाखाना प्रसिद्ध होता. जो एकदा माझ्या बाबांना भेटायचा तो नेहमीच माझ्या बाबांची आठवण ठेवायचा. मी चोवीस वर्षाची असताना त्यांनी माझ्या आईसोबत लग्न केले. माझी आई एका गरीब घरातील मुलगी होती, तर माझ्या बाबा आईचे बाबा या जगात नव्हते. तर माझी आई कॅन्सरची पेशंट असून ती शेवटच्या स्टेजवर होती. माझी आई तिच्या आईसोबत माझ्या बाबांच्या दवाखान्यात यायची. माझ्या बाबांना माझ्या आईचा बॅकग्राऊंड आणि त्यांची परिस्थिती याबद्दल अगदी व्यवस्थित माहीत होती की कशा प्रकारे तिच्या बाबांच्या मृत्यूनंतर आजीने माझ्या आईला आणि तिच्या तिच्या आईला घरातून धक्के मारून हकलून लावलं होतं. हे तर शेजारच्या एका बाईने त्यांच्यावर दया दाखवून, त्यांच्या आजारपणावर दया दाखवून त्यांना त्यांच्या घरात जागा दिली होती. परंतु त्या बाईचा मुलगा माझ्या आईला खूपच त्रास द्यायचा. माझे बाबा त्यांच्या उपचारासोबतच त्यांची मदत देखील करत होते. कित्येक वेळा माझ्या बाबांनी त्यांना सांगितले देखील की भाड्याने घर घ्या, त्या घराचे भाडे मी देत जाईन. परंतु आजीने काही ऐकले नाही. तिला ते घर सुरक्षित वाटत होते. तिला वाटायचं की जर तिला काही झालं तर माझी आई त्या घरामध्ये सुरक्षित राहील. परंतु तिला हे माहीत नव्हतं की ती ज्या घराला सुरक्षित समजत होती त्या घरामध्ये कशा प्रकारे माझ्या आईला त्रास दिला जात होता. एके दिवशी माझी आई आजीला घेऊन दवाखान्यात आली तेव्हा आजीचे शेवटचे श्वास चालू होते. माझे बाबा त्यांच्याजवळ गेले तेव्हा आजीने त्यांच्यापुढे हात जोडले की तुम्ही माझ्या मुलीसोबत लग्न करा, कारण तिला माहीत होतं की तिची शेवटची वेळ आली आहे आणि त्या घरात राहणाऱ्या लोकांचा खरेपणा देखील तिला समजला होता. माझे बाबा तर सर्वांनाच आनंद देण्याचा प्रयत्न करत होते. त्यांनी आजीचे म्हणणे देखील मान्य केले, कारण की आजीला ते त्यांच्या आईचा दर्जा देत होते. त्याच आजीवर त्यांच्या आईप्रमाणे प्रेम करत प्रेम होतं आणि मग तिच्या आनंदासाठी माझ्या बाबांनी माझ्या आजीला माझ्या आईसोबत लग्न करण्याचे वचन दिले. त्यानंतर माझ्या आजीने दोघांच्याही डोक्यावर हात ठेवून अगदी शांततेत तिचे डोळे कायमचे बंद केले. बाबांनी माझ्या आजीला दिलेला शब्द पाळला आणि आईला स्वतःच्या घरी घेऊन आले आणि पूर्ण सन्मानाने माझ्या आईला पूर्ण कुटुंबात सामावून घेतलं. आईला कधीही या गोष्टीची जाणीव होऊ दिली नाही की ती छोट्या घरातील गरीब कुटुंबातील आहे किंवा तिचं बॅकग्राऊंड काय आहे. असंच अगदी आनंदाने आयुष्य चाललं होतं. चार वर्षानंतर माझ्या येण्याने त्यांच्या आनंदात अजूनच भर टाकली. माझं नाव माझ्या बाबांनी ठेवलं होतं. त्यांची इच्छा होती की मी देखील त्यांच्याप्रमाणेच एक यशस्वी आणि चांगल्या स्वभावाची डॉक्टर व्हावी. त्यानंतर त्यांच्या दवाखान्याचे नाव अशाच प्रकारे रोशन करावे. ते मला लहानपणापासूनच डॉक्टर सुजाता या नावाने हाक मारायचे, परंतु माझ्या आईची इच्छा माझ्याकडून काहीतरी वेगळीच होती. तिची इच्छा होती की मी पोलीस भरती व्हावे, परंतु माझा तर दूरपर्यंत असा कोणताच विचार नव्हता आणि माझे बाबा देखील आईला हेच बोलायचे की माझी मुलगी फक्त डॉक्टर होईल.
तू पोलीसमध्ये तुझ्या मुलाला पाठव. परंतु आईचे हे स्वप्न स्वप्नच राहिलं. मी जन्माला आल्यानंतर दहा वर्षानंतर देखील माझ्या आईला काहीच मूलबाळ झाले नाही आणि मी अकरा वर्षाची झाल्यानंतर माझ्या आईला अटॅक आला आणि ती आम्हाला सोडून निघून गेली. मी जीवापाड माझ्या आई-बाबांवर अगदी प्रेम करत होते. आई गेल्यानंतर माझ्या मानसिक स्थितीवर खूप परिणाम पडला होता. मी खूप आजारी पडले आणि दोन महिने दवाखान्यात ॲडमिट राहिले होते. मी आईचा तो दुरावा सहन करू शकत नव्हते. हीच अवस्था माझ्या बाबांची देखील होती, परंतु त्यांनी माझ्यासाठी स्वतःला सांभाळलं होतं. परंतु माझी ती अवस्था पाहून ते खूपच टेन्शनमध्ये असायचे. तेव्हा माझ्या बाबांना कोणीतरी दुसरे लग्न करण्याचा सल्ला दिला. माझ्या बाबांना दुसरे लग्न करायचं नव्हतं, परंतु माझ्या बाबांना माझी ती अवस्था पाहून ते पाऊल उचलावं लागलं. तसं तर माझ्या करोडपती बाबांसाठी खूप सारी स्थळे अगदी रांगेत उभी होती, परंतु माझ्या बाबांना एका चांगल्या समजूतदार महिलेसोबत लग्न करायचं होतं, जी मला सांभाळू शकेल, मला आईचं प्रेम देऊ शकेल, माझी काळजी घेऊ शकेल, माझी देखभाल करू शकेल. सर्व डोळ्यांसमोर ठेवून माझ्या बाबांनी एका विधवा स्त्रीसोबत लग्न केले, जिला एक पंधरा वर्षाचा मुलगा देखील होता. माझी सावत्र आणि आई आणि माझा सावत्र भाऊ दोघेही खूप चांगले होते. सावत्र आई माझी खूप काळजी घ्यायची आणि माझ्यावर प्रेम देखील करायची. मी लवकरच तिच्यासोबत मिसळून गेले, परंतु मी माझ्या सख्या आईला माझ्या मनातून काढू शकले नव्हते. वेळ तर निघून जात होता आणि मग मी बाबांच्या इच्छेप्रमाणे डॉक्टरकीचे शिक्षण घेऊ लागले होते. दुसरीकडे माझा बाहुल देखील याच फील्डमध्ये येऊ इच्छित होता, परंतु अभ्यासात खूप कमजोर होता. माझे बाबा त्याला म्हणाले, त्यापेक्षा मास मीडिया कर, ते डॉक्टरकीपेक्षा सोपे आहे. त्यानंतर माझ्या बाबांनी त्याला सांगितले की मी तुझं ॲडमिशन अमेरिकेच्या कॉलेजमध्ये केलं आहे, एक आठवड्यानंतर तुझी फ्लाईट आहे. हे ऐकून सावत्र भावाच्या चेहऱ्यावरचा रंग उडून गेला, कारण त्याला दुसऱ्या देशात जायचे नव्हते. परंतु माझ्या बाबांनी त्याचे बोलणे ऐकले नाही, कारण की माझ्या बाबांना त्याला यशस्वी झालेले पाहायचे होते. आणि आजकाल इथून माझ्या बाबांना त्यांच्याबद्दल जे काही समजले होते, त्यानंतर तर माझ्या बाबांनी मनाशी पक्के ठरवले होते की माझ्या भावाला या वातावरणातून बाहेर काढणारच. आई देखील घरामध्ये खूपच रडत होती. तिला सुद्धा तिच्या मुलाला स्वतःपासून दूर करायचे नव्हते. बाबांनी आईला समजावले की हे सगळे मी त्याच्या भल्यासाठी करतोय, जेणेकरून तो स्वतःच्या पायावर उभा राहू शकेल, नाहीतर त्याची जी परिस्थिती आहे त्यानुसार त्याला कुठेही नोकरी मिळणार नाही. तेव्हा आई मुलाच्या बाजूने बोलू लागली, त्याला काय गरज आहे नोकरीची, जे काही आहे त्याचं त्याच्या सात पिढ्या बसून खातील, तरी देखील काही कमी पडणार नाही. माझ्या बाबांना आईचे ते बोलणे ऐकून खूप वाईट वाटले, परंतु तरी देखील त्यांनी त्याचं मत बदललं नाही आणि स्वतःच्या ओळखीने पुढे देखील त्याच्यासाठी खूप साऱ्या सवलती करून ठेवल्या होत्या. आयुष्य पुढे चालत होतं. एक दिवशी माहीत नाही बाबांना काय सुचलं, त्यांनी वकिलांना बोलवलं. ती संध्याकाळची वेळ होती. मी आमच्याच दवाखान्यात काम करून परत आले. तेव्हा पाहिलं तर आई खूपच टेन्शनमध्ये हॉलमध्ये फेऱ्या मारत होती. मी लगेचच तिच्याजवळ गेले आणि विचारलं, काय झालं? तेव्हा ती म्हणाली, काही नाही, खूप दिवसापासून माझ्या मुलाचा फोन आला नाही, त्यामुळे थोडी काळजीत आहे. तेव्हा मी आईला म्हणाले, आई काळजी करू नकोस, मी आत्ताच बाबांना सांगून त्याच्याबद्दल माहिती घेते.
मग मी बाबांबद्दल विचारलं तेव्हा आई म्हणाली, ते स्टडी रूममध्ये आहेत. मी फक्त होकारार्थी मान हलवली आणि मग सरळ स्टडी रूममध्ये गेले. तिथून वकील बाहेर निघत होते. मी बाबांना विचारलं, बाबा हे सर्व काय आहे? तुम्ही वकिलांना का बोलवलं होतं? तेव्हा माझे बाबा मला म्हणाले की आज हे हॉस्पिटल मी तुझ्या नावावर केलं आहे, आजपासून तूच त्या हॉस्पिटलची इन्चार्ज आहेस. असं बोलत माझ्या बाबांनी माझ्या हातात एक फाईल दिली आणि म्हणाले, बाळा, मी हे हॉस्पिटल खूप मेहनत करून बनवलं आहे. हे माझं खूप मोठं स्वप्न होतं. हे खरं आहे की ते हॉस्पिटल बनवण्यासाठी तुझ्या आजोबांनी माझी खूप मदत केली होती, परंतु त्यानंतर देखील मी यावर खूप मेहनत केली आहे आणि माझी इच्छा आहे की तू देखील या दवाखान्यावर अशीच मेहनत करावी. मी माझ्या दवाखान्याला माझ्या मुलाप्रमाणे सांभाळले आहे. कधीही त्याच्यावर एक वाईट सावली देखील येऊ दिली नाही. मला आशा आहे की तू देखील असंच करशील आणि पूर्ण मेहनतीने स्वतःचे काम करशील आणि माझ्या दवाखान्याची देखभाल काळजी घेशील, माझ्या मौल्यवान वस्तूची काळजी घेशील. याशिवाय हे घर देखील आजपासून तुझ्याच नावावर आहे आणि काही संपत्ती देखील. तर आपलं कौटुंबिक बिझनेस तुझ्या सावत्र भावाच्या नावावर केला आहे. मला आशा आहे की तुला याबद्दल काहीच प्रॉब्लेम नसेल. हसतच माझ्या बाबांच्या हातावर चुंबन घेतलं आणि बाबांना म्हणाली, बाबा मी खूप लहान आहे, इतकं सगळं मी एकटी नाही सांभाळू शकत. तेव्हा बाबा म्हणाले, मी तुझ्यासोबत आहे, तू घाबरू नकोस. खूप खुश होते. हा आनंद या गोष्टीचा नव्हता की मला संपत्ती मिळाली आहे, तर आनंद या गोष्टीचा होता की माझ्या बाबांनी मला त्या पात्रतेची समजली होती, माझ्यावर विश्वास ठेवला होता. मी माझ्या बाबांना विश्वास दिला होता, वचन दिलं होतं की मी त्यांचा विश्वास कधीही तोडणार नाही. परंतु माझ्या मनात देखील नव्हतं की माझ्यासोबत हे असं काही होणार आहे. जसं मी दवाखान्याची जबाबदारी माझ्या हातात घेतली तेव्हा दोन महिन्यानंतर लगेचच दवाखान्यात बेकायदेशीर कामे होऊ लागली. सगळीकडून फक्त तक्रारी आणि तक्रारीच मिळत होत्या. मला काही समजत नव्हतं की हे काय होत आहे. तर दुसरीकडे बाबा माझ्यावर नाराज होऊन बसले होते. दवाखान्यात काही लोक डुप्लिकेट औषधांची तक्रार घेऊन यायचे, तर कधी महागडी फी. मी तर माझ्या बाबांच्या दवाखान्यात मोफत उपचार करत होती, पण माहीत नाही हे सर्व काय होतं. प्रयत्न करून देखील माझ्या हातात काहीच पुरावा लागत नव्हता. आणि मग त्याच दरम्यान माझ्या बाबांना हार्ट अटॅक आला आणि मग ते असेच नाराज होऊन माझ्यापासून कायमचे दूर निघून गेले, जिथून त्यांना मी पुन्हा परत देखील आणू शकत नव्हते. बाबांच्या मृत्यूनंतर मी खूपच एकटी पडली. तेव्हा माझ्या सावत्र आईने मला सांभाळले. तिने माझ्या सावत्र भावाला देखील अमेरिकेतून परत बोलावले. माझी ती अवस्था पाहून सावत्र भाऊ मला म्हणाला की तू आता दवाखान्यात जाऊ नकोस, कारण की तिथली परिस्थिती आता ठीक नाही. जर मी त्या परिस्थितीत तिथे गेले तर अजून आजारी पडेल. त्याचे म्हणणे तर बरोबर होते, परंतु मी असं घरात देखील बसू शकत नव्हते. तेव्हा माझा भाऊ मला म्हणाला की तू काही दिवस घरातच राहा, तोपर्यंत मी तुझ्या जागेवर तो दवाखाना सांभाळेन.
त्याच्या त्या स्वार्थीपणाला मी काळजी समजले, परंतु मला हे समजत नव्हते की तो हॉस्पिटलमध्ये जाऊन काय करणार होता. माझी तब्येत थोडी ठीक झाली तेव्हा मी पुन्हा दवाखान्यात जाण्याचा निर्णय घेतला, परंतु माझ्या आईने आणि भावाने मला अडवलं. मी पुन्हा एकदा त्यांना माझ्याबद्दल काळजी आहे असे समजून थांबले, परंतु मला माहीत नव्हतं की ते काळजीच्या पडद्यामागून माझ्यासोबत खूप मोठा खेळ खेळत होते. त्यानंतर मी जेव्हा कधी दवाखान्यात जाण्याचा प्रयत्न केला ते दोघेही मला अडवायचे. आता मला काही ना काही गडबड आहे असे वाटू लागले. सोबतच दवाखान्यातून येणाऱ्या माझ्या इतर डॉक्टरांच्या कॉलमुळे माझ्या संशयात अजून भर पडली. त्यामुळे मी एक प्लॅन केला. मी झोपायचं नाटक केले आणि घरातून न सांगता दवाखान्यात जाण्यासाठी निघाले. तसं मी दवाखान्यात पोहोचले. त्या इमारतीच्या समोर उभे राहून त्या इमारतीला पाहून मला खूप मोठा धक्का बसला. माझ्या तर पायाखालची जमीनच सरकून गेली. या दवाखान्यावर माझ्या वडिलांचे नाव चमकत होते. आता त्या जागेवर माझ्या सावत्र भावाचं नाव होतं. माझ्या बाबांचा फोटो काढून तिथे माझ्या भावांचा फोटो लावला गेला होता. अशा प्रकारे हॉस्पिटलच्या आतलं पूर्ण वातावरण बदललं होतं. महागडी औषधे, महागड्या टेस्ट आणि इतर टेस्टच्या किमती तर गगनाला भिडल्या होत्या. फक्त चेकिंगचीच फी हजारो रुपयांपासून सुरू झाली होती. हे सगळं पाहून माझं डोकं चक्रावलं होतं. मी लगेचच रिसेप्शनिस्टकडून माझ्या भावाचा पत्ता विचारला आणि त्याच्या खोलीकडे गेले. माझा हेतू त्याच्यासोबत सरळ सरळ बोलण्याचा होता. आता मी त्याच्या केबिनच्या दरवाजाजवळ पोहोचले होते तेव्हा आतून येणाऱ्या आवाजामुळे माझी पावले तिथेच थांबली. माझे शरीर एकदमच थंड पडले. मी लगेचच माझ्या व्हॉट्सअप ओपन करून एक व्हॉट्सअप नोट माझ्या वकिलांच्या फोनवर पाठवली आणि मग त्यानंतर दरवाजा उघडून आतमध्ये गेले. मला पाहून माझी सावत्र आई आणि सावत्र भावाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला, कारण की ते रंगेहात पकडले गेले होते. याच्या आधी मी काही बोलणार, माझ्या भावाने लगेचच पेपरवेट उचलला, जोरात माझ्या डोक्यावर मारलं. त्यामुळे माझं डोकं गरगरू लागलं. क्षणातच माझ्या डोळ्यासमोर अंधारी येऊ लागली. मी बेशुद्ध झाले होते. त्यानंतर आज मला बारा वर्षानंतर शुद्ध आली होती. हे सर्व माझ्या सावत्र आईने आणि भावाने फक्त संपत्तीसाठी केलं होतं. खरं तर माझ्या वडिलांनी त्यांच्या नावावर पूर्ण बिझनेस केला होता, परंतु त्याला ते हॉस्पिटल पाहिजे होतं, कारण की त्याच्या नजरेत प्रायव्हेट हॉस्पिटलपेक्षा जास्त पैसे कमावून देणारा बिझनेस दुसरा कोणताच नव्हता. कारण याच्यामध्ये महागडी औषधे, महागड्या टेस्ट, महागड्या फीज आणि बाकीचे इलाज देखील प्रायव्हेट केले जात होते. आणि मग हेच कारण होते की जेव्हा त्याला समजलं की हॉस्पिटल माझ्या नावावर केलं आहे, तेव्हा त्याला त्याचं स्वप्न मातीमोल होताना दिसू लागलं. त्याने तर हाच विचार केला होता की बाबांच्या मृत्यूनंतर हे सर्व काही होईल आणि मग तो स्वतःच्या मर्जीने सगळं चालवेल. परंतु हॉस्पिटल माझ्या नावावर केलं आहे ही बातमी ऐकून तो लगेचच अमेरिकेवरून परत आला होता आणि त्यांनी कोणालाही न सांगता, कोणालाही न समजता शांतपणे दवाखान्यात हे असे बेकायदेशीर काम करायला सुरुवात केली होती. त्याचा हेतू मला माझ्या बाबांसमोर बेजबाबदार दाखवण्याचा होता, जेणेकरून माझे बाबा माझ्या हिश्श्याचा दवाखाना माझ्याकडून खेचून त्याला देतील आणि त्यामध्ये यशस्वी देखील झाला होता तो. परंतु ऐन वेळेला माझ्या बाबांना त्याचा खरा चेहरा समजला.
तेव्हा त्यांनी माझ्या बाबांना मारून टाकलं. त्या दिवशी दवाखान्यात त्याने मला देखील मारलं असतं, परंतु जेव्हा त्याला माझ्या वसई वसियतबद्दल समजले तेव्हा नाईलाजाने त्याला मला जिवंत ठेवावं लागलं. कारण की त्याच्या केबिनच्या बाहेर उभे राहून मी ऐकले होते की माझ्या बाबांनी बिझनेस आणि संपत्तीचा जो हिस्सा त्याच्या नावावर केला होता त्याचा खरा चेहरा समजल्यानंतर त्याची सर्व संपत्ती, तो बिझनेस आणि संपत्ती देखील माझ्याच नावावर बाबांनी केली होती. याचा अर्थ पूर्ण संपत्तीची फक्त मी एकमेव मालकीण होते. आणि मग तिथेच उभे राहून मी वकिलांना मेसेज केला होता की माझी वसियत लिहा, जर मी मेले तर माझी पूर्ण संपत्ती दवाखान्याच्या मोफत उपचारासाठी दिली जाईल. आणि मग माझ्या त्याच मृत्यूपत्रामुळे माझ्या सावत्र भावाला मला एक जिवंत मृतदेह ठेवावा लागला आणि मला आजारपणाचे नाव देऊन स्वतःचे सगळे संपूर्ण स्वप्न पूर्ण करत होता. मला शुद्धीत आलेलं पाहून तो घाबरून पळू लागला, परंतु पोलिसांनी त्यावेळेला पोचून दवाखान्याला सील केला आणि त्याला शोधून अटक केली. वेळेला दवाखान्यात नकली औषधे मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होती. हॉस्पिटलला एक महिना सील लावला गेला होता. मग त्यानंतर मी पूर्ण हॉस्पिटल रिन्यू केलं. त्याला पुन्हा एकदा माझ्या बाबांच्या हॉस्पिटलप्रमाणे बनवलं, जशी माझ्या बाबांची इच्छा होती अगदी तसंच. या गोष्टीला आता तीन वर्ष होऊन गेली आहेत. माझा सावत्र भाऊ अजूनपर्यंत जेलमध्येच आहे. माझी सावत्राई घरामधून कुठून तरी निघून गेली आहे, माहीत नाही. माझ्या दवाखान्यात शेकडो रुग्णांवर मोफत उपचार केले जातात आणि सोबतच त्यांना काही औषधे लागतात ती सुद्धा फुकट दिली जातात. मी माझ्या बाबांच्या मनात जशी दवाखान्याची कल्पना होती, जसे त्यांनी दवाखाना उभारण्यासाठी कष्ट केले होते, तोच वारसा आज मी पुढे चालवत आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, जर का तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा. गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.